नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील सहा नगरपरिषद व दोन नगरपंचायतीसाठी दिनांक दोन डिसेंबरला मतदान. नगर परिषद व नगरपंचायतच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. जिल्ह्यातील सहा नगरपरिषदा व दोन नगरपंचायतीच्या सदस्यपदासाठी व थेट नगराध्यक्षपदासाठी दोन डिसेंबरला रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. या सर्व नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात मंगळवार दिनांक चार नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू झालेली आहे. तीन वर्षाच्या खंडानंतर या निवडणुका होत असल्यामुळे राजकीय वातावरण जोरदार तापलेलं आहे. अनेक उमेदवारांनी शड्डू ठोकला आहे. विशेषतः नगराध्यक्षपदासाठी मोठ्या प्रमाणात चुरस वाढलेली आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, विटा, आष्टा, तासगाव, जत आणि पलूस या सहा नगरपरिषदा व शिराळा आणि आटपाडी अशा दोन नगरपंचायती अशा एकूण आठ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. यामध्ये इस्लामपूर येथे तीस सदस्य संख्या आहे, त्यामध्ये प्रभाग संख्या पंधरा आहे, चौसष्ट हजार दोनशे पंधरा मतदार आहेत. विटा येथे सव्वीस सदस्यांची संख्या आहे, प्रभाग संख्या तेरा आहे, सेहेचाळीस हजार तीनशे बत्तीस मतदान आहे. आष्टा येथे चोवीस सदस्य संख्या आहे, प्रभाग संख्या बारा आहे, तीस हजार पाचशे त्र्याहत्तर मतदान आहे. तासगाव येथे चोवीस सदस्य संख्या आहे, बारा प्रभाग संख्या आहे, बत्तीस हजार नऊशे चौऱ्याण्णव मतदार आहेत. जत येथे तेवीस सदस्य संख्या आहे, अकरा प्रभाग संख्या तसेच अठ्ठावीस हजार नव्वद मतदान आहेत. पलूस येथे वीस सदस्य संख्या, दहा प्रभाग संख्या आहे, बावीस हजार सदुसष्ट मतदार आहेत. शिराळा येथे सतरा सदस्य संख्या, सतरा प्रभाग आहेत, तेरा हजार पंच्याण्णव मतदार आहेत. आटपाडी येथे सतरा सदस्य संख्या आहे, सतरा प्रभाग संख्या आहे, वीस हजार सातशे अकरा मतदार आहेत. असे एकूण एकशे एक्क्याऐंशी सदस्य संख्या, प्रभाग संख्या एकशे सात आहे, तर दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्याहत्तर मतदान आहेत. त्यामुळे एकंदरीत नगर परिषद व नगरपंचायतच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. अनेक पक्षांनी कंबर कसलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये जोरदार रंगत या ठिकाणी वाढणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.